चला तर बघूया अशा कोणत्या गोष्टी आहेत तुमच्या लाईफमध्ये ज्या तुम्हाला आता let go करायच्या आहेत. त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये नको आहेत. येस, तुम्हाला ते let go करायचे आहेत. कंटाळलात बहुतेक तुम्ही त्या गोष्टींसाठी आणि आता काहीतरी न्यू चांगलं तुमच्या लाईफमध्ये यावं ह्याची तुम्ही वाट बघताय. तर काय असेल तुमच्यासाठी बघूया आणि कोणत्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमधून let go करताय. ओके, अशा बऱ्याच गोष्टी आहेत बहुतेक तुमच्या लाईफमध्ये ज्या तुम्हाला let go करायच्या आहेत आणि तो टाईम आला आहे बहुतेक. येस, हार्डवर्क भरपूर करताय तुम्ही, पाहिजे तसा रिझल्ट भेटत नाही आहे. त्या गोष्टीला आता बहुतेक तुम्ही आता थोडंसं स्टॉप करताय. आता हार्डवर्क तितका तुम्ही आता म्हणजे काय म्हणतो ना, खूप कमी ह्याच्यामध्ये इतकं हार्डवर्क, खूप जास्त टाईममध्ये इतकं हार्डवर्क करूनसुद्धा त्याचा रिझल्ट तुम्हाला जसा पाहिजे तसा मिळत नाही आहे. तर तो तो थोडासा आता तुम्ही म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये येण्याचा आता तुम्ही प्रयत्न करणार. त्या गोष्टी हळूहळू तुम्ही let go करणार तुमच्या लाईफमधून. बॅलन्स येणार, शिकणार लाईफ कशी आता हे करायची. कोणी तुम्हाला कोणाकडून अशी गोष्ट झालेली असेल बाह्य जगातून तुम्हाला एखाद्या गोष्टीची, तर त्याही गोष्टी समजणार, त्या थ्रू चालण्याचा आता प्रयत्न करणार. बॅलन्स येतोय, स्वतःवर विश्वास भरपूर ठेवणार आता तुम्ही इथून पुढे. आणखीन काय let go करताय आणि काही नवीन गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात ते डेफिनेटली आपण बघूया. काही न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे का ज्याच्यामुळे तुमची लाईफ आणखीन ब्राईटनेस होईल, चांगली होईल, अशी कोणती येते का न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये आपण बघूया. आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला let go करायच्या आहेत आणि ज्या तुमच्यासाठी इनफ झालेल्या आहेत. ओके, टेन ऑफ पेंटिकल्स. हो, आता थोडंसं तुम्ही पैसा तर तुमच्याकडे आहे किंवा जरी नसेल ना तर तुम्ही आता हळूहळू ना मला असं वाटतंय की तुम्ही फॅमिलीला थोडासा टाईम देणार आणि लक्झरी वाईज तर चांगलंच आहे तुमचं, काही प्र प्रॉब्लेमच नाही आहे. पण हळूहळू तुम्ही फॅमिलीला टाईम देणार, त्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष देणार, त्यांना वेळ देणार. ओके, फोर ऑफ कपचं हे आहे, त्या गोष्टी नको आहेत ज्याच्यामध्ये थोडा वेळ भेटलं, थोड्या टाईमसाठी भेटलं, परत ते आपल्यापासून दूर जातात, त्या गोष्टी नको आहेत आता तुम्हाला. तो नाराजपणा नको आहे, ती एन्झायटिंग नको आहे, त्याच त्याच गोष्टीमध्ये राहणं तुम्हाला आता कंटाळा आला आहे, आता तुम्हाला ती गोष्ट नको आहे. काहीतरी न्यू, काहीतरी चांगलं असं तुमच्या. ओके, क्वीन ऑफ कपचं कार्ड आहे. सगळं असून सुद्धा कधी कधी हरल्यासारखं वाटतं, त्याच त्याच गोष्टींचा विचार करायला लागतो, फॅमिलीकडे लक्ष येत नाही, लक्ष देता येत नाही, सॉरी फॅमिलीकडे लक्ष देता येत नाही आहे. तर हळूहळू तुम्ही फॅमिलीला सुद्धा डेफिनेटली डेफिनेटली तुम्ही वेळ देणार, काहीच नाही प्रॉब्लेम. एकच कार्ड आपण बघूया आणि आपण एंजलच्या मेसेज काय एंजल थ्रू येतोय का आपण बघूया डेफिनेटली. आणखीन कोणती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये एक तर let go करताय, दोन कार्ड आलेत.
येस, आता युनिवर्स जोही चान्स तुम्हाला देणार ना, तो चान्स आता तुम्ही डेफिनेटली घेणार. म्हणतो ना फर्स्ट आणि लास्ट असा म्हणून तो तुम्ही घेणार आहे तुमच्या लाईफमध्ये, तो डेफिनेटली भेटणार आहे. आणि लास्टचं कार्ड आलं न्यू बिगिनिंग, त्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली न्यू बिगिनिंग, काहीतरी खूप छान असं तुमच्या लाईफमध्ये येणार आहे नक्कीच. आता एंजलिक मेसेज तुमच्यासाठी काय आहेत आपण फटाफट बघूया. एंजल तुम्हाला काय मेसेज देतात आहे का बघूया. एंजल एंजल तुम्हाला काय मेसेज देतात आहे का बघूया. काही न्यू गोष्टी, न्यू डायरेक्शन काही माझ्या व्ह्युअर्सला दाखवायचं आहे का, किंवा काही अशा गोष्टी ज्या त्यांना समजायला पाहिजेत, त्यांना माहिती पाहिजेत, अशा गोष्टी काय आहेत तर please angel provide this message. एंजलचे card बघूया, एंजलचं मेसेज मेसेज बघूया एंजलचा. आपण काय केलं, लेट गोचं जे कोणत्या गोष्टी let go करायचं आहे स्वतः एंजलसुद्धा सांगतात आहे. पुढचं कार्ड घ्यायची मला गरज नाही आहे. बऱ्याच अशा गोष्टी ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास झालेला आहे किंवा ज्या गोष्टी भावनिक ह्याच्यावर इमोशनल लेवलवर तुम्ही हर्ट झालेला आहात, दुखावलं गेलेला आहात, किंवा कामामध्ये एखाद्या वेळी असू दे, तुमच्या घरातल्या गोष्टींमध्ये असू दे, रिलेशनशिप वाईज तुमचं असू दे, let go करा त्या गोष्टींना. स्वतः एंजल सांगतात आहे. कार्ड पण कसं आलं आहे बघा. I hope तुम्हाला आता ह्या गोष्टींवर विश्वास बसला असेल की काय काहींना वाटतं की हे कार्ड काय असं काढलं हे झालं नाही. एनर्जी जर तुमची इथं पीक झाली आणि करेक्ट जर एनर्जी ह्या कार्डने पकडली तर ॲन्सर is correct आणि तुम्ही लाईव्ह हे बघताय. ओके, let go कर करायला सांगितलंय तुम्हाला स्वतः एंजलने. बघा एंजल तुम्हाला स्वतः सांगतात आहे त्या गोष्टींना आता let go करा आणि खूप चांगल्या अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येऊ द्यात आणि ये येतील तुमच्या लाईफमध्ये. आपल्याला डिवाइन काय मेसेज देतात ते तुमच्यासाठी बघूया. I hope ज्यांचा विश्वास नसतो ह्या गोष्टींवर की असं काही नसतं असंच काय, बघा एंजल काय सॉरी डिवाइन काय तुम्हाला मेसेज देतात आहे बघूया. डिवाइनकडून काही मेसेज येत आहेत का? Make your make yourself happy, नेहमी खुश राहा हे डिवाइन तुम्हाला सांगतात आहे. बघा नेहमी खुश राहा, स्माईल करत राहा, त्याच गोष्टींना अचीव करा, त्याच गोष्टींना जवळ घ्या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला छान ठेवतील. ओके, you R important, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे आहात आणि महत्त्वाचे समजा तुमच्या लाईफमध्ये. सेल्फ लव्ह करा. ओके, मी नेहमी सांगत असते self love is very important, love is the only reality. ज्यांच्यासाठी हे हे मेसेज असेल तर प्लीज बघा. Okay, love is the only reality. प्रेम काय असं काय नाही की आपण पार्टनर चूज करतो, आपल्या घरातल्यांवर पण प्रेम करतो ना आपण, आई वडील बहीण भाऊ, आपले आपले मुलं, आपले फ्रेंड्स, त्यांच्यावरही आपण प्रेम करू शकतो. तर असंच कार्ड समजा, love is the only rate reality आहे. म्हणजे जसं की प्रेम हेच खरं आहे आणि प्रेम हे सत्य आहे. प्रेम म्हणजे आपण एखाद्या अशा सिच्युएशनमध्ये अडकतो ना, बघा तुम्ही अशा एक स्टक सिच्युएशनमध्ये आड सॉरी अडकतो ना, त्यावेळेला हेच फ्रेंड्स, हीच फॅमिली, हेच माणसं, जो आपल्या वेळेला उभा राहतो ना तो खरा आपला एंजल असतो म्हणायचा. आणि एंजलनं त्याच सांगितलं की काही अशा एन्झायटिंग गोष्टी आहेत त्या let go करा आणि चांगल्या गोष्टी ज्या तुमच्या लाईफमध्ये येणार आहे त्या नक्की डेफिनेटली येतील, पण स्वतःला इम्पॉर्टन्स द्या आणि स्वतःला महत्त्व द्यायला शिका. Okay, thank you so much. तुम्हाला हा मेसेज माझा कसा वाटला सांगा. Okay, thank you so much.